जळगावात पत्रकार प्रीमियर लीगचे आयोजन शहरातील शिवतीर्थ मैदान येथे करण्यात आले असून दिनांक दहा फेब्रुवारी ते बारा फेब्रुवारी दरम्यान पत्रकार लीगचे आयोजन जळगावातील शिवतीर्थ मैदान येथे करण्यात आले आहे. या पत्रकार क्रिकेट लीगचे माजी मंत्री राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार अनिल भाईदास पाटील यांच्या हस्ते या पत्रकार लीगचे उद्घाटन करण्यात आले असून माजी मंत्री तथा आमदार अनिल पाटील यांनी गोलंदाजी आणि फलंदाजी करत उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. जिल्हा जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांच्या गोलंदाजीवर आमदार अनिल पाटील यांनी फलंदाजी केली. जिल्हाधिकाऱ्यांच्या गोलंदाजीवर आमदार अनिल पाटील यांनी चौकार लगावला असून आमदार अनिल पाटील यांनी गोलंदाजी केली. त्यांच्या गोलंदाजीवर जिल्हाधिकारी यांनी चौकार लगवत परतफेड केली आहे. राज्यात पहिल्यांदाच जळगाव शहरात जिल्ह्यातील सर्व पत्रकारांसाठी क्रिकेट प्रीमियर लीगचे आयोजन करण्यात आले असून या स्पर्धेत पत्रकारांचा उत्साह वाढवण्यासाठी आमदार अनिल पाटील, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी या स्पर्धेत सहभाग घेतला. काल दिनांक दहा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सात वाजता या क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले असून या पत्रकार प्रीमियर लीग प्रसंगी आयोजक चेतन वाणी, वाल्मिक जोशी, जकी अहमद, किशोर पाटील, वसीम खान, सचिन गोसावी आदींची यावेळी उपस्थिती होती.
अधिकारी साहेब हे आपले आमदार अनिल दादा पाटील यांना बघा, जोरदार और ये बढिया हो, आणि या ठिकाणी सिक्स मारतात. आता पोलीस अधीक्षक साहेब, व्हेरी गुड. पोलीस अधीक्षक साहेब कोण कोणा भारी ठरतं आपण बघूया. हा खेळीमेळीचा सामना आहे. जोरदार रन झालेला आहे आणि पुन्हा एकदा एस पी साहेबांनी बॉलिंग केलेली आहे. हो, दोन डॉट बॉल. अतिशय सुंदर बॉलिंग करतील. हो हो.